विरोधी पक्षनेते Devendra fadanvis बोलतात, थेट जाऊयात.
अभी अभी अर्थमंत्री निर्मला जी सीतारमन इन्होंने कल जो जानकारी दी, उस जानकारी के अनुसार जीएसटी का सर्वाधिक कंपेंसेशन ये महाराष्ट्र को मिला है। 19,200 करोड़ रुपया केंद्र सरकार ने जीएसटी कंपेंसेशन के तहत महाराष्ट्र को दिया है। और ऐसा करते समय जीएसटी सेस में जितना पैसा होता है उतना ही देने की जरूरत होती है, लेकिन सेस में पैसा नहीं था तो केंद्र सरकार ने अपने कंसोलिडेटेड फंड से 75,000 करोड़ रुपया सेस को देकर और राज्यों को और विशेष रूप से महाराष्ट्र को ये पैसा दिया है। इसलिए जो लोग केंद्र सरकार पर लगातार आरोप लगाते रहते हैं, मुझे ऐसा लगता है कि अब उन्होंने केंद्र का आभार भी व्यक्त करना चाहिए। इसके साथ साथ आरटीआई के एक कार्यकर्ता अनिल गलगली, इन्होंने जो इंफॉर्मेशन आरटीआई में प्राप्त की, उसके तहत जो PM care में अलग अलग राज्यों को मदद हुई है, उसमें भी सर्वाधिक मदद ये महाराष्ट्र को हुई है। और इसलिए जो PM care के ऊपर सवालिया निशान उठाते थे, मुझे ऐसा लगता है उनको जवाब प्रधानमंत्री जी के इस PM care के माध्यम से महाराष्ट्र को मिली मदद के माध्यम से मिला है। मैं प्रधानमंत्री जी का और अर्थमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं।
आज बीएसी की बैठक में क्या हुआ अधिवेशन के संदर्भ में?
देखिए, उसके बारे में आधिकारिक तौर पर सरकार की ओर से घोषणा होगी, संसदीय कार्य मंत्री करेंगे, लेकिन जहां तक जो बैठक में निर्णय हुआ है उसमें अधिवेशन पोस्टपोन करने का निर्णय लिया गया है। और सरकार की ओर से एक बात कही गई थी कि लिमिटेड लोगों में अधिवेशन लिया जाए, लेकिन हमने उसमें बहुत स्पष्ट किया कि हम सरकार को सारे तरीके से मदद करेंगे, लेकिन लिमिटेड लोगों में अधिवेशन लेना ये संविधान में नहीं बैठेगा। किसी भी विधायक का अधिकार हम छीन नहीं सकते और इसलिए वॉलेंटरीली कोई नहीं आता है तो अलग बात है, पर आप आइए और आप मत आइए ऐसा हम नहीं कह सकते। और मुझे ऐसा लगता है कि वो सरकार ने मान्य किया है, इसलिए अभी अधिवेशन पोस्टपोन हुआ है। अधिवेशनाच्या संदर्भात आता अधिवेशन पोस्टपोन करण्याचा निर्णय हा बीएसी मध्ये घेण्यात आलेला आहे. सप्टेंबरमध्ये ते घेण्याचा निर्णय आला आहे. सरकारच्या वतीनं एक अजून प्रस्ताव होता की लिमिटेड लोकांमध्ये अधिवेशन घ्यावं, 40-42 लोकांनाच परवानगी द्यावी. त्याच्यावर मी अगदी स्पष्टपणे आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं भूमिका घेतली की असं संवैधानिकदृष्ट्या हे करणं योग्य होणार नाही, कारण अधिवेशनात सम्मिलित होण्याचा संवैधानिक अधिकार प्रत्येक आमदाराला आहे आणि तो नाकारता येणार नाही. त्यामुळे तुम्ही या आणि तुम्ही येऊ नका असं आमदारांना सांगता येणार नाही. त्यामुळे जेव्हाही अधिवेशन घ्यायचं आहे, व्हॉलेंटरीली जर एखादा आमदार आला नाही तर त्याला ती सूट आहे, पण तुम्ही येऊ नका असं जर म्हटलं तर ते प्रोसिडिंगही इनव्हॅलिड होईल. त्यामुळे मला वाटतं आता याची या संदर्भातला तो आता निर्णय होणार नाही आहे आणि सप्टेंबरमध्ये आता हे अधिवेशन होईल, त्याची जी काही घोषणा आहे ती सरकारच्या वतीनं केली जाईल.
बघा, चंद्रकांत दादा जे बोलले ते एका प्रश्नाच्या उत्तरात ते बोललेले आहेत. त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमचं हे ठरलंय की आता आम्ही यापुढे भारतीय जनता पक्ष म्हणून लढणार आहोत आणि भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणुका लढेल. त्याच्यावर जो प्रतिप्रश्न आला त्याच्यावर ते बोललेले आहेत. म्हणून मी अगदी स्पष्ट करतो, आमच्याकडनं शिवसेनेला कुठलाही प्रस्ताव नाही, शिवसेनेकडनं आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही. त्यामुळे या संदर्भातली आता कुठलीही चर्चा आमच्यासमोर नाही.
बकरीद को लेकर एक तरफ जो है सहूलतें दी जा रही है, कल दो दो मीटिंग हुई और राम मंदिर को लेकर सवाल उठाए जा रहे हैं।
देखिए, पहली बात तो यह है कि राम मंदिर के संदर्भ में वहां पर भूमि पूजन होगा और हम लोग जहां जहां है वहां धूमधाम के साथ, लेकिन कोरोना के सारे रिस्ट्रिक्शंस को देखते हुए अपनी अपनी जगह पर हर्षोल्लास आनंद मनाएंगे. करोड़ों करोड़ों हमारे जो हिंदू हैं और जो प्रभु श्री राम को मानने वाले लोग हैं, इनकी मनोकामना पूरी हो रही है. ये बात अलग है कि कोई ये अगर मांग कर रहा है कि इसको ई भूमि पूजन किया जाए, इसको हम लोग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के थ्रू भूमि पूजन करें, मुझे ऐसा लगता है ये मांग एक और MIM ने की है और शायद वैसी बात हमारे मुख्यमंत्री जी ने कही है. तो मुझे बड़ा आश्चर्य लगता है कि MIM और मुख्यमंत्री जी ये एक ही बात क्यों कर रहे हैं, लेकिन उनकी बात उनके तक सीमित है. हमारा स्पष्ट मानना है कि ये भूमि पूजन अच्छे से होना चाहिए, कोरोना का फिजिकल डिस्टेंसिंग ध्यान में रखते हुए, लेकिन पूरी शानो शौकत के साथ ये भूमि पूजन होना चाहिए, ऐसा हमारा बिल्कुल स्पष्ट मत है.
आज शरद पवार ने कहा है कि ये जो भूमि पूजन है उसमें भीड़ ज्यादा नहीं होनी चाहिए कोरोना की वजह से, तो इसे आप कैसे देखते हैं?
असं आहे की राम मंदिराचं भूमिपूजन हे पूर्ण योग्य प्रकारे त्याच ठिकाणी झालं पाहिजे. ही करोडो करोडो हिंदूंची आस्था आहे, तीच सगळ्यांची भूमिका आहे. केंद्र सरकारने आणि विशेषतः ट्रस्टनं हे अतिशय स्पष्ट केलेलं आहे. सर्व प्रकारचं फिजिकल डिस्टन्सिंग ठेवून कोरोनाच्या संदर्भातले सगळे काही नियम आहेत ते पाळून हे भूमिपूजन केलं जाणार आहे. केवळ दोनच लोकांनी मागणी केलेली आहे. एक इम्तियाज जलील यांनी MIM तर्फे मागणी केली आहे आणि परवाच्या आपल्या इंटरव्ह्यूमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी या ठिकाणी असं बोलले आहेत. पण या दोघांचं जरी हे मत असलं की ई भूमिपूजन करावं किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर भूमिपूजन करावं, तरी करोडो करोडो हिंदूंचं स्पष्ट मत आहे की पंतप्रधानांनी जागेवर जाऊन भूमिपूजन केलं पाहिजे. सगळे नियम पाळले जातील, गर्दी कुठेही होणार नाही आणि योग्य प्रकारे भूमिपूजन होईल.
देखिए, चंद्रकांत पाटिल जी ने जो वक्तव्य किया वो एक प्रश्न के, एक सवाल के जवाब में उन्होंने उस बात को कहा है. पहली बात तो यह है कि हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी ने बहुत स्पष्ट रूप से कहा है कि अगला चुनाव भारतीय जनता पार्टी अपने बलबूते पर लड़ेगी. और जहां तक शिवसेना के साथ वापस साथ में आने का सवाल जो आप कर रहे हैं, अभी न कोई प्रस्ताव हमने उनको दिया है, न उनका कोई प्रस्ताव है और इसलिए इसके ऊपर कोई चर्चा ही नहीं हो सकती.
एक महत्त्वाचा विषय,
आपण बघितलं, आमच्याकडून सेनेला कोणताही प्रस्ताव नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांनी काल केलेल्या विधानावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सेनेकडूनही कोणताही प्रस्ताव नाही आणि आमच्याकडूनही सेनेला प्रस्ताव नाही आहे, त्यामुळे एकत्र येण्याचा संबंध नाही आहे. चंद्रकांत पाटील यांनी एका प्रश्नाच्या उत्तराला दिलेली ती प्रतिक्रिया होती असं सुद्धा Devendra फडणवीस.
आरक्षणाबद्दल 2 दिवसाचं विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी आम्ही केली. बराच वेळ त्याच्यावर समितीमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर मग त्यांनी माननीय सभापती आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं अधिवेशन आम्हाला घेणं शक्य नाही. मी त्या बैठकीतून सभात्याग करून बाहेर आलो आणि परत आपल्या माध्यमातून सांगतो की मराठा आरक्षणाच्या टिकवण्याच्या अनुषंगानं सरकार काय करणार आहे या जनतेला कळावं म्हणून 2 दिवसाचं विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
आपण बघितलं, मराठा आरक्षणासंदर्भात सुद्धा 2 दिवसांचं अधिवेशन घ्यावं अशी मागणी विनायक मेटे यांनी केलेली आहे. तर त्याआधी देवेंद्र फडणवीस बोलले. राम मंदिराचं भूमिपूजन भव्य दिव्य पद्धतीनं होणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर जीएसटीच्या परताव्याबाबत त्यांनी सुद्धा महाराष्ट्राला सर्वाधिक जीएसटीचा परतावा मिळाल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले.